नमस्कार मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राजकारण Analyzer. मित्र हो, आपण जाणून घेऊयात की परळीमध्ये धनंजय मुंडे पराभूत का नाही होऊ शकत. तर चालू करूयात मित्रांनो. प्रथमतः मित्रांनो, परळीमध्ये असलेली जातीय समीकरणे. परळीमध्ये वंजारी समाजाचा खूप मोठा प्राबल्य आहे मित्रांनो. आणि आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा तेथील लोकांनी पंकजा मुंडे यांना भरघोस मतदान केलं होतं. आणि दुसरं कारण म्हणजे मित्रांनो, दोन हजार एकोणीस साली झालेल्या इलेक्शनमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे विरोधात लढले होते मित्रांनो. पण आता ते दोघं एकत्र असल्यामुळे त्या दोघांचीही ताकद एकत्र झाली आहे मित्रांनो. तर जाणून घेऊयात की धनंजय मुंडे का नाही पडू शकत त्या मागच्या झालेल्या इलेक्शनच्या आकडेवारीनुसार आणि नुकताच झालेल्या लोकसभा इलेक्शनच्या आकडेवारीनुसार मित्रांनो. तर दोन हजार एकोणीस साली जसं की आपण स्क्रीनवरती पाहू शकता की धनंजय मुंडे हे भारतीय जनता पार्टीच्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात उभं टाकले होते मित्रांनो. तेव्हा त्यांचा जवळपास तीस हजार सातशे एक मतांनी विजय झाला होता आणि पंकजा मुंडे त्या विधानसभेमध्ये हरल्या होत्या मित्रांनो. तेच जर का आपण दोन हजार चौदाचा निकाल पाहिला तर पंकजा मुंडे ह्या विजयी झाल्या होत्या मित्रांनो आणि धनंजय मुंडे यांचा जवळपास पंचवीस हजार मतांनी पराभव झाला होता. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये येथे N C P Sharad Pawar गटाचे बजरंग बाप्पा सोनावणे हे विजयी झाले होते. इथे असलेला मराठा समाज आणि जरांगे फॅक्टर यामुळे त्यांचा विजय झाला असं म्हणता येईल मित्रांनो. पण येथे असलेला वंजारी समाज हा सुद्धा मोठा मताधिक्य असलेला समाज म्हणून ओळखला जातो. तर पाहूयात मित्रांनो की परळीमध्ये धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघातून कोणाला किती लीड मिळाली होती आणि त्यावरून एक आपण अंदाज लावूया की धनंजय मुंडे या मतदारसंघातून पराभूत होऊ शकतात का मित्रांनो. तर परळीमधनं जवळजवळ पंकजा मुंडे यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मतांचं लीड मिळालं होतं मित्रांनो. तेच येथील एन सी पीचे बजरंग सोनावणे हे जवळपास चौऱ्याहत्तर हजार मतांनी पिछाडीवर होते मित्रांनो. या यावरूनच आपल्याला कळते की धनंजय मुंडे यांनी यांच्या जीवावर प्लस पंकजा मुंडे यांचे मतदार मिळून येथील समाज धनंजय मुंडे यांनाच विधानसभेमध्ये निवडून देईल हे जवळजवळ निश्चित आहे मित्रांनो. कारण की यावेळेस त्यांच्यासमोर कुठला तगडा उमेदवार नसेल मित्रांनो.
आपल्याला काय वाटतं हे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि जमलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.